सातारा जिल्ह्यातील सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचा थरार तोही जावलीतील मेढा नगरीत होणार असल्याचे अंकुश बाबा कदम युवा फाउंडेशनच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. परंपरा महाराष्ट्राची, जपणूक संस्कृतीची. अंकुश बाबा कदम युवा फाउंडेशन आयोजित सातारा जिल्ह्यातील सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचे नियोजन सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता जुन्या पेट्रोल पंपाजवळ मेढा येथे आयोजित करण्यात आले आहे. तरी सातारा जिल्ह्यातील दहीहंडी पथकांनी उपस्थित राहून या आपल्या मर्दानी खेळाची चमक दाखवावी आणि आनंद घ्यावा. या उत्सवाला उपस्थित राहून भरघोस बक्षिसे जिंकण्याची नामी संधी आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठी दहीहंडी असल्याने एकूण पारितोषिके रुपये तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस असून प्रथम पारितोषिक एक लाख अकरा हजार एकशे अकरा असून सलामी देणाऱ्या गोविंदा पथकांना रोख पारितोषिक व सन्मान चिन्ह देण्यात येईल. या स्पर्धेचे प्रमुख आकर्षण पश्चिम महाराष्ट्रातील प्रथमच महिला गोविंदा पथके येणार असून महिला गोविंदा पथकांना देखील रोख पारितोषिके रुपये एकावन्न हजार रुपयांची देण्यात येणार आहेत. महिला पथकांनी देखील आपला सहभाग नोंदवावा. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण महाराष्ट्राची लोकधारा लावणी सम्राज्ञी मयुरी उतेकर यांची उपस्थिती राहणार आहे, असे आवाहन अंकुश बाबा कदम युवा फाउंडेशन यांच्या वतीने करण्यात आले आहे. VENNAMAI NEWS, Medha, तालुका जावली.
नमस्कार, मी सायली बबन सपकाळ, गाव माते बुद्रुक, कॉलेज ऑफ फार्मसी मेढाची विद्यार्थिनी. सातारा जिल्ह्यातील सर्वात मोठी दहीहंडी श्री अंकुश बाबा कदम फाउंडेशन यांनी आयोजित केलेली आहे. या या दहीहंडीमध्ये पुरुषांबरोबरच महिलांना समान मान देऊन त्यांची सर्वात मोठी दहीहंडी प्रथमच आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सातारा जिल्ह्यातील सर्व महिला संघांनी आणि आणि दहीहंडी पथकांनी या दही दहीहंडी पद कार्यक्रमामध्ये मोठ्यात मोठा सहभाग देऊन कार्यक्रमाला सहकार्य करावे आणि अंकुश बाबा कदम फाउंडेशन सातारा यांनी ही दहीहंडी आयोजित केली, त्याबद्दल मी समस्त मुलींच्या वतीने आणि महिलांच्या वतीने आपले आभार मानते. Thank you.
हे हंडीचा कार्यक्रम गेल्या वर्षापासून अंकुशबाबाच्या माध्यमातून चालू झालेला आहे. तर हा एवढा मोठा कार्यक्रम दहीहंडीचा प्रथमच म्हणजे गेल्या वर्षापासून चालू झाला आहे. तर ह्या दहीहंडीमुळं विभागातली, तालुक्यातली बरीचशी लोकं एकत्र ज येतात आणि एकत्र येत असताना अंकुशबाबाच्या माध्यमातून काय ह्या जावलीकरांना बराचसा म्हणजे जावलीकरांना बराचसा अंकुशबाबांनी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि ह्या जावली विभागाचा आणि त्याचप्रमाणे मेढा मेढा दक्षिण विभागाचा बराचसा कायापालट अंकुशबाबाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. काय त्याचप्रमाणे महिलांची देखील दहीहंडी या जावली तालुक्यामध्ये प्रथमच अंकुशबाबाच्या माध्यमातून ठेवलेले. तर या या दहीहंडीला महिला देखील ह्या तालुक्यातनं बऱ्याचशा म्हणजे एक संघटित होतील आणि त्याचप्रमाणे त्याबद्दल मी अंकुशबाबांचं खूप खूप असं अभिनंदन करतो आणि आभारही मानतो की या असाच या तालुक्याला अंकुशबाबासारखं म्हणजे चांगलं व्यक्तिमत्व मिळावं एवढी मी एवढंच मी बोलतो आणि त्यांचं आभार मानतो.